लादिनाका परिसरात भरधाव टेम्पोने सायकलस्वार आणि दोन रुग्णवाहिकांना धडक दिल्याची घटना समोर आली आहे पंधरा मार्च पहाटे पाच वाजेच्या सुमारास संभरनाथ पश्चिमेतील लादिनाका परिसरात एक भीषण अपघात घडला असून भरधाव टेम्पोने सायकलस्वाराला आणि रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिली या अपघातात नौदलातून निवृत्त झालेले शिवप्रसाद गौड हे गंभीर जखमी झाले आहेत हा अपघात पंधरा मार्च रोजी पहाटे पाचच्या सुमारास सुमारास अंबरकेअर हॉस्पिटल समोर घडला शिवप्रसाद गौड हे सकाळी सायकलिंग साठी घरातून बाहेर पडले असताना त्यांच्या मागून भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोने त्यांना जोरदार धडक दिली धडकेनंतर टेम्पोचा वेग कमी न होता थेट तो हॉस्पिटलच्या आवारात उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जाऊन धडकला हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे अपघातानंतर शिवप्रसाद गौड यांना तातडीने समोर असलेल्या अंबर रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना मुलूंच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं सध्या त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जाते भरधाव वेग आणि निष्काळजीपणामुळे झालेल्या या अपघातामुळे अंबरकेअर रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेसह इतर कर्मचाऱ्यांच्या वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं अंबरकेअर हॉस्पिटलचे डॉक्टर शहा यांनी सांगितले पंधरा तारखेला सकाळी पाच वाजून सोळा मिनिटांनी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना खूप मोठ्यात एक असा आवाज आला आवाज आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ आहेत ते नेहा सिस्टर म्हणून ती बाहेर जाऊन बघती आहे तर आमचे अँब्युलन्स असतात बाहेर साईडला लावलेले तिथं त्यांना ठोकलं होतं आणि एक माणूस असं बेशुद्ध अवस्थेत बाहेर पडला होता रोडावर त्याला आम्ही लगेच आतमध्ये घेतलं त्याला त्याची कंडिशन खूप सिरियस होती त्याला अँटिबेट करून व्हेंटिलेटरवरती टाकलं आणि हे तपास लावायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून की तो माणूस कोण आहे तर बघितल्यावर ते कळलं की ते बुवापाड्यामधले आहेत आणि त्यांच्या घर नातेवाईकांना आम्ही लगेच इन्फॉर्म केलं आ, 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 ते एक आहे ट्रान्सपोर्ट त्याची गाडी होती त्यानं त्यांना उडवलं होतं आणि ते उडवल्यानंतर डायरेक्ट गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो पडून गेला त्याच्या त्या अपघातामध्ये आमचे दोन अॅम्ब्युलन्स आमची जी फार्मसिस्ट आहे मेडिकल स्टोर ती त्याची ऍक्टिवा एक आमचा जो ड्रायव्हर आहे त्याची पल्सर आणि हॉस्पिटलचं एक इम्प्लॉई आहे अजिम नुरखा पठाण आ, तो पण इंज्युअर झालेला आहे तो अजून मूर्खा पठान जो आहे तो गाडीच्या शेजारी उभा होता सकाळी सैरी करून रमजानचा महिना आहे तो, तो सैरी करून उभा होता फोनवरती चॅटिंग चा, चा, करत होता त्याच्या पण हाताला फ्रॅक्चर झालेले आहेत आणि बाकीच आमच्या बाजूला एक बिर्याणीवाला आहे त्याचं पण काहीतरी नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे शंभर टक्के गाडीची स्पीड आणि तिथून ज्या पद्धतीने गाडी एंट्री करते जर तुम्ही व्हिडिओ बघितलं तर हे क्लिअर कट आहे की तो हा क्लिअर कट केस जो आहे तो ड्रंक ड्राईव्हचा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते एक अशा माणसाची जो सकाळी वॉकिंगसाठी जात होता सायकलवरती एक्झरसाईजसाठी त्याला अनपेक्षित असा अपघात त्याच्यासोबत झालेला आहे हो आम्ही तक्रार नोंदलेली आहे आमची जी गाड्या आहेत ते एक गाडी नवीनच गाडी आहेत तिचं तर पूर्ण ती पूर्ण आता पूर्ण स्क्रॅप झालेली आहे आणि दुसरी जी एक गाडी आहे कार्डिक अँबुलन्स कारण आम्हाला कार्डिक आमच्याकडे इमर्जन्सी पेशंट असतात तर कार्डिक अँब्युलन्स असते तर कार्डिक अँब्युलन्स जे आहे तिचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे आता ते आम्ही त्याची ते अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्ट मध्ये दिलेली आहे मंदाजे मला पाच ते सात लाखाचं नुकसान हॉस्पिटलचं झालेलं आहे जखमी व्यक्ती जो आहे त्यांना मेंदू मध्ये भरपूर मिडलाईन शिफ्ट अशी ब्रेन मध्ये ब्रीड झालेली आहे आणि त्याची वाटण्याची शक्यता मला खूपच कमी वाटते कारण जेव्हा त्याला आम्ही आतमध्ये घेतलं त्याचं कोणी नातेवाईक नव्हता पण माणुसकी या नात्याने आणि हॉस्पिटल जवळ असताना आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्यांना लगेच आत घेऊन त्यांना लगेच वरती टाकलं नाही तर ते पेशंट जागीच्या जागी गेले असते त्यांना फोर्टीएस हॉस्पिटल मध्ये शिफ्ट केलेलं आहे अजून पण ते वरती आहे पण त्यांची वाचण्याची शक्यता नाही कारण त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही मेंदूमध्ये खूप रक्तस्राव झालेला आहे